अमरावतीच्या इतवारा बाजार येथे एक ट्रक प्रतिबंधित प्लॅस्टिक जप्त, महानगरपालिका पथकाची कारवाई. अमरावती शहरात प्लॅस्टिक मुक्ती मोहीम सुरू करण्यात आली असून त्याअंतर्गत गुरुवारी ट्रान्सपोर्ट गल्ली इतवारा बाजार येथे एक ट्रक प्लास्टिक व्यावसायिकांकडून जप्त करण्यात आले. यावेळी महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांच्या निर्देशावरून महानगरपालिकेच्या स्वच्छता विभाग व अतिक्रमण विभागातील पथकानं ही कारवाई केली. दरम्यान प्लास्टिकमुक्त मोहीम सुरूच राहणार असून दररोज तपासणी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. शहरात प्लास्टिक बंदी असूनही प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतो. प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत नागरिकांची जनजागृती करून नागरिकांना कापडी पिशवी वापरण्याचं आवाहन केलं जातं. मात्र तरी देखील प्लास्टिक मुक्ती होताना दिसून येत नाही. त्यामुळे महानगरपालिकेअंतर्गत शहरातील व्यावसायिकांकडे तपासणी करून महानगरपालिकेच्या पथकानं प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या. यात गुरुवारी ग्लास, पत्रावळी तसेच प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक बंदीसाठी महानगरपालिका पथक देखील प्लास्टिक वापरणाऱ्या व्यावसायिकांवर नजर ठेवणार आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी प्लास्टिक बंदी मोहिमेत सहभागी होऊन प्लास्टिक न वापरण्याचे आवाहन करण्यात आले. या मोहिमेत उपायुक्त श्यामसुंदर देव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चावरे, योगेश कोल्हे, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, स्वास्थ्य निरीक्षक Vicky Jedhe, D N Kalose, M A Sayyad, P G Joshi, Avesh Shaikh, Neeraj Tiwari, Shubham Rautkar हे उपस्थित होते. दरम्यान प्लास्टिक बंदी मोहिमेत सर्वच व्यावसायिकांनी या मोहिमेत सहभागी व्हावं व शहर प्लास्टिक मुक्त करावं असं आवाहन महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांनी केलं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.